नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
भौगोलिक परिस्थितीने विस्तारलेला, त्यातच दोन राज्यांच्या सीमा लागून असलेल्या चंदगड तालुक्याची लोकसंख्या वाढली, त्याचबरोबर गुन्ह्यांचे प्रमाण देखील वाढले. पण चंदगड पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी यांची संख्या मात्र वाढली नाही. गेली बरीच वर्षे चंदगड पोलीस ठाण्याकडे पोलीस निरीक्षकपदी हजर होणाऱ्या अधिकाऱ्यांनी वेळोवेळी यासंबंधी वरिष्ठांच्याकडे मागणी करून सुद्धा कोणतीच कारवाई झाल्याचे चित्र दिसत नाही. वाढत्या लोकसंख्येच्या परिसरात कायदा व सुव्यवस्था सांभाळण्याचे काम चंदगड पोलीस ठाण्यातील सध्याचे कर्मचारी अनेक समस्यांना तोंड देत आपले कामकाज पार पडत असल्याचे चित्र दिसत आहे. सध्या चंदगड येथील मुख्य पोलीस ठाणे तसेच पाटणेपाटा व कोवाड येथे सब पोलीस चौकी कार्यरत आहे. पण बंदोबस्त, तपासणी अशा अनेक कामकाजांच्या व अपुऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्यामुळे जास्तीत जास्त वेळा ह्या पोलीस चौक्या बंदच दिसतात. त्यामुळे किनी कर्यात भागातील नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. जिल्ह्यात होणारी आंदोलने, सभा तसेच इतर तपास या कारणाने येथील पोलीस कर्मचारी व्यस्त असतात. काही जणांना आठवडा सुट्टी पण घेणे मुश्किल होते. 12 तास ड्युटी न करता काहींना 24-24 तास ड्युटी करावी लागत असल्याने पोलीस कर्मचाऱ्यांच्या प्रकृतीवर देखील याचा परिणाम होत असून कौटुंबिक सुखापासून ते दुरावले जात आहेत. त्यामुळे बऱ्याच वेळेला चिडचिडपणा झाल्यामुळे न्याय मागण्यासाठी आलेल्या नागरिकांच्यावर याचा परिणाम होऊन त्यांना एकाच कामासाठी पुन्हा पुन्हा हेलपाटे मारावे लागत आहेत. सध्या चंदगड तालुक्यातील गुन्ह्यांच्या मध्ये वाढ, त्यातच बेळगाव चंदगड मार्गावर होणाऱ्या अपघातांची संख्या पण जास्त आहे. त्यामुळे कमी पोलीस कर्मचाऱ्यांच्यावर पोलीस ठाण्याचा कार्यभार सांभाळताना येथील कार्यरत असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. एखादा वाद किंवा गुन्हा घडल्यास त्या प्रकरणात आपलाच कार्यकर्ता असून त्याच्यावर कारवाई करा किंवा करू नये असं फोन करणाऱ्या तालुक्यातील नेते म्हणून देखील याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे, अशी चर्चा होताना दिसून येते. चंदगड तालुक्याच्या भौगोलिक परिस्थितीचा तसेच कर्नाटक व गोवा राज्याच्या असणाऱ्या सीमांच्यामुळे सध्या तालुक्यात गुन्हेगारीचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे जिल्हा पोलीस प्रमुखांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन चंदगड पोलीस ठाण्याकडे त्वरित पोलीस कर्मचारी भरती करावी अशी मागणी जोर धरत आहे.